आपल्या लोकांची आपली वाहिनी, AVD news Marathi. बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरने रुग्णांच्या नातेवाईकांशी उद्धटपणे बोलत रुग्णालय बंद करेन अशी धमकी दिल्यानं राष्ट्रवादी शरद पवार गटाने आक्रमक भूमिका घेत रुग्णालय अधीक्षकांना कुलूप, चावी भेट देत हे रुग्णालय बंद करून दाखवा असा इशारा दिलाय. सोमवारी राजेश्वर ढेकन हे आपल्या 7 वर्षाच्या मुलीला उपचारासाठी या रुग्णालयात घेऊन आले होते. त्यावेळी रुग्णालयात रुग्णांची मोठी गर्दी होती. बरेच रुग्ण 1-1.5 तासापासून रांगेत उभे असताना काही रुग्ण रांग मोडून पुढे जात असल्याचं राजेश्वर यांना दिसलं. त्यामुळे राजेश्वर यांनी तिथल्या सुरक्षा रक्षकाला लक्ष देण्यास सांगितलं. मात्र यावरून डॉक्टर नंदुरकर यांनी राजेश्वर यांना उद्धट भाषेत बोलत तू गप्प बस, नाहीतर हे रुग्णालय बंद करेन अशी भाषा वापरली. याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार गटाचे अविनाश देशमुख यांना मिळताच त्यांनी रुग्णालयात जाऊन त्यांनी अधीक्षकांना चक्क कुलूप आणि चावी भेट दिली. तसेच तुमच्या डॉक्टरमध्ये जर हिंमत असेल तर हे कुलूप घ्या आणि सर्वसामान्यांचं रुग्णालय बंद करून दाखवा असा इशारा दिलाय. त्याचबरोबर रुग्णांशी अशा प्रकारे उद्धट बोलणाऱ्या डॉक्टरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील अविनाश देशमुख यांनी केली आहे.
ग्रामीण रुग्णालय आहे बदलापूर शहरामधलं, ते डॉक्टरांची वागणूक जी आहे इथं पेशंटला ती अक्षरशः वाईट आहे. ते डॉक्टर एक म्हणाले रुग्णांना की अरे हे तुम्ही व्यवस्थित उभे राहा, नाहीतर हे हॉस्पिटल मी बंद करेल. हे तर बापाचं हॉस्पिटल आहे का? मी सगळ्यांना तेच सांगितलं आणि अशा डॉक्टरवरती कडक कारवाई करण्यात यावी असं आम्ही संबंधित उच्चपदस्थ डॉक्टरांना आज सांगितलेलं आहे. ही जी वागणूक आहे ही वागणूक सामान्य रुग्णासाठी चांगलं नाही आहे. इथं जे लोक येतात, पेशंट येतात, ज्यांचा हातावरती पोट असतं, इथं श्रीमंत लोक येत नाही. इथं सामान्य माणूस येतो, त्यांनाही जर अशी वागणूक जर मिळत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल. मी त्यांना तेच सांगितलं. संबंधित डॉक्टर काय बोलले की तुम्ही व्यवस्थित इथं उभे राहा, नाही तर मी हॉस्पिटल बंद करेल. या उद्देशानंच मी आज उच्च पद्धतीचे डॉक्टर आहेत त्यांना एक कुलूप आणि चाबी दिलं. तुमच्यामध्ये हिंमत असेलच तर हे हॉस्पिटल जे आहे गोरगरिबांचं ते बंद करून दाखवा.
काल माझ्या मुलीला बरं नसताना मी या सरकारी रुग्णालयामध्ये आणले, तर लाईनमध्ये गडबड झाल्यामुळं मी त्या लेडीजला एका असं सांगितलंय की मॅडम, तुमचा नंबर पाठी आहे, तुम्ही पाठी जावा. तर ती मॅडम ऐकायला तयार नाही. त्याच्यानंतर मी वॉचमनला असं सांगितले की तुम्ही 10 मिनिटं या गेटवरती थांबा, सगळा गोंधळ चालू आहे, एक एक तास लोक थांबलेले आहे आणि मागचे पुढे जातात, त्यामुळं मी पण पुढे जाईल, तिथे भानगडी होण्यापेक्षा तुम्ही तर 10 मिनिटं इथे थांबा. त्याच्यानंतर डॉक्टरनी मला लगेच सांगितलंय, डॉक्टरचं नाव आहे शॉन, त्यांनी असं मला असं सांगितलं, ए तू चूप बैठ, नाही तर हॉस्पिटल बंद करूंगा. या भाषेत अवाच्य मला भाषा केली.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील.
आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा. 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.